कासेगाव तालुका वाळवा येथील पांडुरंग भगवान शिंदे याचा खून अनैतिक संबंधातून झाल्याचे प्राथमिक चौकशीत उघडकीस आले आहे. या प्रकरणी पांडुरंग याच्या एका नातेवाईकासह तिघांना अटक केली आहे. पोलिसांनी नावाबाबत गुप्तता बाळगली आहे. संशयितांकडे कसून चौकशी करण्यात येत आहे. पांडुरंग यांचा कासेगाव येथील त्यांच्या शेताजवळ हल्लेखोरांनी गोळ्या झाडून खून केला होता. निर्जनस्थळी त्यांचा खून केल्याने तसेच या गुन्ह्यात कुणीही प्रत्यक्षदर्शी नसल्याने खुनाचा उलगडा करणे पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले होते. या गुन्ह्याचा तातडीनं उलगडा करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषणचं पथक आणि इस्लामपूर कासेगाव पोलिसांची वेगवेगळी पथके याचा तपास करीत होती. पांडुरंग याचा अनैतिक संबंधातून त्याच्याच नातेवाईकानं दोघा मित्रांच्या मदतीनं खून केल्याचे तपासात समोर आले होते. त्या दृष्टीनं तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला पांडुरंग याच्या एका नातेवाईकावर संशय बळावला. तसेच संबंधित नातेवाईक घरातून बेपत्ता असल्याचे निदर्शनास आले. पांडुरंग याच्या नातेवाईकाचा शोध घेत असताना त्याला त्याच्या दोन साथीदारांसह अटक केली. यावेळी त्याने मित्राच्या मदतीनं खून केल्याची कबुली दिली आहे. अनैतिक संबंधातून हा खून केल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. त्याच्याकडे कसून चौकशी करण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितले.
दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासेगावच्या वेशीमध्ये एका इसमाचा, त्याचं नाव पांडुरंग सीत आहे, वय त्रेचाळीस वर्ष, त्याला अज्ञातांनी गोळी मारून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच कासेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना यावर माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब, additional S P madam, L C B P I त्यांची टीम, त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळी त्या दिवशी आलेले आहेत. घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेबांनी, एस पी साहेबांनी पथके चार तयार केले होते. ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते. ते ते अँगल आम्ही एक्सप्लोर करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील, मारण्याचे कारण काय आहे. त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पथके त्या पद्धतीनं काम करत होते. स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब ह्या चारही पथकांच्या कामावर लक्ष ठेवून होते. काल रोजी पुन्हा एस पी साहेब, आय जी साहेब दोघेही पोलीस स्टेशनला येऊन सदर गुन्ह्याची माहिती घेऊन प्रत्येक पथकाकडून अंदाज घेऊन त्यातील जे संशयित निष्पन्न झाले होते त्या निष्पन्न झालेल्या संशयितांकडे चौकशी करून सदरचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत. जे आरोपी आहे, एक नंबर सुरेश ताटे आहे, दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भुसाळे म्हणून आहे. तर सुरेश ताटे हा मयताचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता. तर त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची प्राथमिकदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली, सहा लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञात इसमाकडून वेपन फायरआर्म विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती, असे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सदर गुन्ह्यातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असता त्यांना एकूण पाच दिवसाचे म्हणजे दिनांक बावीस ऑगस्टपर्यंतचे पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे.